तुमचा जो प्रचार आहे हा कार्यकर्त्यांच्या म्हणजे वर्गणीतून केला जातो.
ही माझ्या आयुष्यातली सहावी निवडणूक आहे आणि आजही पन्नास रुपयापासून एक लाखापर्यंत वर्गणी दे देणारे हे सगळे शेतकरी आहेत, सामान्य माणसं आहेत.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा.
नमस्कार, मी Deepak Darade, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. M I T school of government प्रस्तुत जागर लोकशाहीचा हा जो फॉर the people न्यूजचा maharashtra दौरा सुरू आहे त्या अंतर्गत आता आपण hatkanangale lok sabha मतदारसंघात राजू शेट्टी हे जे उभा आहेत swabhimani shetkari sanghatneचे, त्यांच्या प्रचार दौऱ्यामध्ये आपण सहभागी झालोय. एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं म्हणजे राजू शेट्टी म्हटलं की प्रचार आणि त्यांचा सगळं निवडणूक लढवण्याची एक वेगळी पद्धत आहे, ती सगळ्या maharashtraला देशाला माहिती आहे. ती म्हणजे हे त्यांचे कार्यकर्ते जे असतात त्यांच्यासोबत प्रचाराला येतात, तर हे कुठेही त्यांच्या जेवणावळ्या होत नाहीत, कुठल्या हॉटेलमध्ये होत नाहीत, तर कार्यकर्ते हे कुठंतरी कार्यकर्त्याच्याच ठिकाणी कुठंतरी एक दोन ठिकाणी भाकरी भाजी बनवायला सांगतात आणि ते एका ठिकाणी आणून त्यांची जेवण करतात. असे हे कार्यकर्ते आपण बघतोय. आणि स्वतः राजू शेट्टी सुद्धा याच सगळ्या कार्यकर्त्यांच्या सोबत इथं जेवत असतात. काही कार्यकर्त्यांना आपण विचारूया, राजू शेट्टी यांचे कार्यकर्ते, मला सांगा हे जे जेवण आहे हे कुठून हॉटेलमधून आणलंय का कुठं घरी केलेलं आहे?
नाही, कार्यकर्ते आपल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचेच आहेत, त्यांच्या घरातून हे सगळं जेवण आलंय.
मी कुठं हॉटेलमध्ये वगैरे जेवण होत नाही,
नाही नाही, हॉटेलमध्ये जेवणाची पद्धत नाही. प्रचाराला येताना कार्यकर्ते स्वतःच्या घरातून जेवण घेऊन येतात. आमचे सहकारी देवेंद्र धस यांनी आज जेवणाचं नियोजन केलं आणि त्यांनी घरातून ह्या भाकरी वगैरे सगळ्या घेऊन आले.
हे घरी केलेलं जेवण आहे.
घरी केलेलं जेवण आहे, घरी केलेलं जेवण आहे.
इथल्या माय माऊल्यांनी तयार करून राजू शेट्टी साहेबांचं कार्यकर्तं मतं मागायला येणार आहेत, म्हणून त्यांनी कुणी घरातनं दोन भाकऱ्या, कुणी चार भाकऱ्या, कुणी तेल चटणी, कुणी आमटी, कुणी भाजी अशी करून गोळा करून आम्हाला कार्यकर्त्यांना जेवणाची सोय केली आहे.
बघा, हे सगळं विशेष जे आहे ते तुम्ही कार्यकर्त्यांकडूनच ऐकताय. दुसरे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, काय सांगाल हे कुठून आणलंय सगळं?
साहेब, हे आपल्या लोकलच्या कार्यकर्त्यांच्याकडूनच आलेलं असते आणि हे तर आम्ही आता प्रचारात फिरतोय, हे एक शंभर जणांचं जेवण असेल पण ज्यावेळी आम्ही आंदोलन करतोय त्यावेळी हजार आणि दहा हजार जणांचं जेवण पण आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी गोळा भाकऱ्या गोळा करूनच पाच आणि दहा हजार जणांचं जेवण दिलं जाते.
ही राजू शेट्टी राजू शेट्टी यांच्या पूर्ण राजकीय कारकिर्दीचं जर आपण पाहिली तर हे अशाच पद्धतीनं त्यांचं काम सुरू असतं. लोकांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या घरामधूनच हे जेवण येत असतं.
सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचे? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा, पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क नऊशे साठ सातशे एक्क्याऐंशी सोळा बासष्ट.
स्वतः राजू शेट्टी इथं जेवण करतायत, आपण त्यांच्याकडे जाऊया. साहेब नमस्कार, For The People न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही सगळं हे बघतोय की हे कार्यकर्त्यांच्या घरून आलेलं जेवण आहे.
नमस्कार.
तुम्ही स्वतः तुमचे कार्यकर्ते, आणि हे कधीपासून सुरू आहे?
हो,
म्हणजे आम्ही ऐकतोय, पहिल्यांदा तुम्हाला विचारायची वेळ आली आहे की हे म्हणजे कधीपासून सुरू आहे?
अशा प्रकारचा प्रचार जवळजवळ दीड महिन्यापासून आमचा चालू आहे. दीड महिन्यापासून सातत्यानं अशा प्रकारे आम्ही सकाळी लवकर निघतो आणि मग कुणीतरी डबा घेऊन येतं. काही काही वेळा ज्या गावात आम्ही जाणार होतो त्या गावातले कार्यकर्ते सांगतात की आज तुम्ही काय डबा आणायचा नाही, आज आमच्या इथेच आम्ही व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीने दुपारचं
हो, पण निवडणूक म्हटलं की हॉटेलला जेवण, मटणावळी, जेवणावळी, बाकीचं सगळं तर तुम्हाला माहिती आहे. राजकारणात तुम्ही नवीन नाही आहे, पण हे वेगळंच आहे तुमचं सगळं.
नाही, आम्हाला असलं काही लागत नाही आणि
तुमच्या कार्यकर्त्यांकडून ही मागणी होत नाही का?
नाही होत नाही, कधीच नाही.
म्हणजे मी आमच्या प्रेक्षकांना सांगतो की राजू शेट्टी हे दोन वेळा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, आमदारही होते त्यापूर्वी आणि जिल्हा परिषदेचे सदस्य देखील होते. म्हणजे हे काय फक्त उभा राहत नाही तर निवडून सुद्धा आलेले आहेत आणि अशा पद्धतीनं सुद्धा राजकारण करता येतं हे उदाहरण महाराष्ट्रासमोर, देशासमोर आहे. दुसरी एक गोष्ट आहे की जी वारंवार बोलली जाते की तुमचा जो प्रचार आहे हा कार्यकर्त्यांच्या म्हणजे वर्गणीतून केला जातो. आता सुरुवातीला ह्या गोष्टी ऐकल्या होत्या, पण त्या आजही सुरू आहेत का?
हो, आजही सुरू आहेत. ही माझ्या आयुष्यातली सहावी निवडणूक आहे आणि आजही पन्नास रुपयापासून एक लाखापर्यंत वर्गणी दे देणारे शेतकरी आहेत. यात कुणीही ठेकेदार किंवा असा कोणी धंदेवाईक नाही, तर हे सगळे शेतकरी आहेत, सामान्य माणसं आहेत आणि ते वर्गणी देतात.
नाही, असं अशा बातम्याही पूर्वी यायच्या की तुम्ही त्याचे हिशोब पण ठेवायचे, हिशोब सांगायचे, हे सगळं गणित कसं केलं जातं?
नाही, एखाद्यानं पैसे आणून दिले की पन्नास असोत की एक लाख असोत, त्याची पावती आम्ही त्याला देतो. नंतर सगळा हिशेब पूर्ण करून जमा किती, खर्च किती, आणि निवडणूक संपल्यानंतर आम्ही जाहीर करून टाकतो.
हे अशा पद्धतीनं सगळा निवडणूक प्रचार सुरू आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला याच्याविषयी पूर्वी देखील त्यांनी ऐकलं होतं, पण आता हे लाईव्ह म्हणजे आपण तुम्ही बघताय, याचं चित्रण बघताय माझ्यासोबत. आता त्यांनी आम्हालाही आग्रह केला इथं जेवणाचा, आता आम्हीही त्यांच्यासोबत जेवण करणार आहे. कार्यकर्ते एवढ्या प्रेमाने आणि ह्या सगळ्या गोष्टीनं, म्हणजे निवडणुकीचा विचार किंवा निवडणुकीतली हारजीत ही वेगळी, पण अशा पद्धतीनं निवडणूक लढवली जावी तर तुम्ही उत्तरदायित्व जे आहे ते अधिक चांगल्या पद्धतीनं जनतेच्या प्रती निभावू शकता, असा याच्यातून एक संदेश चांगला जातो. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह मी Deepak Darade, for the people news, Hatkanangale Lok Sabha मतदारसंघ.